ही अनंतवाडीतली, ही बाईक पण राहिली, ती पण उंबरची.
अच्छा.
ती आईच बोलते ना, ती रावतोलची.
हा. हो, मग शेत कोणाचं? ते बघा, तुमच्यासाठी आणलंय.
काय?
ती पिशवीत.
काय आहे?
बघा तर, काय तुमच्यासाठी आहे.
काय बाबा म्हणाले? अरे देवा, माझा काय बघू दे कसा येत आहे का.
<laughs> तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्ही जो बोलताय ना, तो सर्व दिसणार आहे आणि ऐकणार आहेत लोक.
हो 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 ऐक ना का?
हा मग. हॅलो, नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की आपण किती सारी अळबी आणली होती, तर बऱ्यापैकी भेटली होती आणि आपण सर्वांना बऱ्यापैकी दिलीसुद्धा होती. आणि मित्रांनो, मागच्या काही व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर मी शिंपल्या पकडायला गेलेलो आणि त्या शिंपल्या कशा पकडतात हे मला माहितीसुद्धा नव्हतं. मात्र एक रावतोल म्हणून गाव आहे, तर त्या गावामधल्या आई आहे, तर त्यांनी मला दाखवलं की शिंपल्या कशा पकडायच्या. मला दिल्या म्हणून त्यांचं, नाही तर फुल झाला असता आहे ना.
येतात ना सगळ्या.
नको, बस झाल्या, भरपूर दिल्यात. मला तर वाटलं पण नव्हतं मला एवढ्या भेटतील. नाही नको आई, अगं नको नको, खरंच नको.
हे आमच्या आम्ही काय रोज खात आहोत.
अगं भरपूर आहेत.
कितली भरतात ना?
अगं.
हो, भरताय भरताय.
बघा, आईने आणखी दिल्या, आता पूर्ण किटली भरली.
आता पूर्ण भरली या एवढ्या बस झाल्या आता.
चला, पाणी वरती आला.
पाणी आबा आला. बाय, चल चल चल.
चला तर, हा, बाय बाय. आणि मी जेव्हा शिंपल्या पकडायला गेलो तेव्हा मला काही जास्त सुरुवातीला भेटल्या नव्हत्या, परंतु त्यांनी मला मदत केली आणि त्यांनी स्वतः जेवढ्या सापडलेल्या त्यातल्या बहुतेक मलाच त्यांनी दिल्या होत्या. आणि त्यामुळे आज आपल्याला जर अळबी भेटलेली आहेत भरपूरशी, तर आपण सुद्धा त्यांना जाऊन देऊया, आहे ना. कारण त्यांनी त्यावेळी विचार केला नव्हता की मला एवढ्या शिंपल्या सापडल्या तरी आता याला कशा द्यायच्या. त्यांनी जर दिल्या नसत्या तर मला थोड्याच भेटल्या असत्या, परंतु त्यांनी मला दिल्या, त्यामुळे मला भरपूर साऱ्या भेटल्या होत्या आणि मस्तपैकी खाता आल्या आणि खूप टेस्टी होत्या. तर आता आपण अळबी घेऊन जाणार आहोत त्यांना. तर रावतोल म्हणून गाव आहे, तर त्या गावामध्ये त्या आई आहेत. तर त्या आई कोण आहेत, तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पाहावा लागेल. तर मित्रांनो बघा, एवढी सारी अळबी आहेत ती भेटलेली आहेत. हा मोठा टप आहे. तर मागची 2 वर्षापूर्वी माहिती आहे का, हा टप भरून मिळाली होती, हा पूर्ण टप भरून. आता सुद्धा मी तिघांना दिली ना, त्यामुळे, नाहीतर इकडेच भाग भरला असता. तर बघा, उद्याला आहे ना, उद्याला आणखी आवून भेटतील जास्त. मी आता अळब्यांपासून आलेलो आहे, कपडे चेंज करतो, त्यानंतरला थोडं माझं काम असणार आहे ग्रामपंचायतमध्ये. तर ग्रामपंचायतमधलं काम आटोपून मी त्या रावतोलीला जाणार आहे त्या आईंकडे. होप की त्या घरी असतील, जर शेतावरती गेल्या असतील तर मग बघूया, शेतापर्यंत जाऊ, पण त्यांना आज भेटू आणि आई थोडीशी अळबी आहे ती त्यांनासुद्धा देऊ, है ना. चला तर मला पण खूप दिवसांनी त्यांना भेटायचं आहे. तर चला जाऊया, निघूया आता. तर आता आपण आलो चिंचघरला. चिंचघरच्या पुढे मांदिवली चिंचघरचा जो ब्रिज लागतो तिथे आहोत. तर आता सकाळी आहे ना, या फरशीवरून त्या दिवशी पाणी वाहत होता, इथून पाणी गेलेलं आहे. आता पाणी कमी झालं, म्हणजे सकाळी भरती होती त्यामुळे पाणी आहे ना फुल झालेलं. तर आपल्याला जायचं आहे रावतोली गावामध्ये ना, तर रावतोली गाव तिकडेच पलीकडे आहे, तर आपल्याला तिकडे जायचं आहे. जर पाऊस लागला तर पटकन येऊ आपण, जर पाऊस नाही पडला तर थांबू थोडा वेळ, बघूया. तर इकडे कोणतरी माशाना आलेलं आहे. हे बघा इकडे त्या दिवसाच्या पुराने ना पूर्ण रस्ता खराब झाला आहे. हे बघा सगळा रस्ता वाहून गेला इथला. काय माशाना मग इथं पुलावरून गल टाकणार मग?
नाही नाही, गळ टाकायसारखं चान्स नाही.
हा अच्छा.
पाणी भरपूर आहे ना.
बघा पूर्ण नदी आहे तो तिकडून आहे, परंतु इकडे पूर्ण शेतांमधून पाणी आहे. पुलाला पाणी बघा, हे बघा किती वाहत आहे जोरात. इकडे या नदीला आहे ना दोन तीनदा पूर आलेला आहे, परंतु दोनदा आहे ना एकदम सडनली पाणी वाढलं होतं, म्हणजे पाऊस न न न पडताही इकडे खलाटीमधून पाणी आलेलं. तर या नदीला वरती भोलवली म्हणून तिकडे धरण आहे आणि ते खूप मोठं आहे. तर त्या धरणाचं पाणी आहे ते कोणतीही सूचना न देता पाणी सोडतात आणि त्यामुळे इकडच्या शेतकऱ्यांचं एवढं नुकसान होतं ना की म्हणजे शेतामध्ये खणलेला भात वगैरे असेल तर ते लोकं आज जर खणला तर आपण ते तसं शेतामध्ये ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी लावायला जातो, कारण का पाऊस आपल्याकडे पडत नसतो. परंतु तिकडे काय झालं आहे, पाऊस पडलेला नाही, लोकं सकाळी गेली तर शेतातून पाणी पूर आणि सर्व शेती वाहून गेलेली, म्हणजे मूठ वगैरे काढलेले आहेत ना ते वाहून गेलेले, असं दोनदा झालेलं आहे. त्यामुळे वरचा जो धरण आहे तर त्याच्या सूचना आहेत त्या दिल्या पाहिजेत, तर लोकांना इकडे माहिती पडेल की बाबा धरणाचं पाणी सोडणार आहे. त्यामुळे ते शेतामध्ये अशा प्रकारे त्यांचे काही अवजारे असतील, शेतीचे अवजारं, ते सुद्धा बाहेर काढून ठेवतील. तर शेतीचे अवजारंसुद्धा वाहून गेलेले आहेत आणि जे खणलेलं भात नाचणी आहे ते सुद्धा वाहून गेलेलं आहे. भेटतंय? काल किती अर्धा किलो भेटलेल्या? काय बोलता, अर्धा किलो कोलब्या काल पकडलेल्या. तर इथून आता रावतोली गाव आहे ते जवळजवळ 4 किलोमीटर, 4 ते 5 किलोमीटर पकडावं लागेल, 5 किलोमीटर आहे. म्हणजे माझ्या गावापासून जवळजवळ 7-8 किलोमीटर होईल. तर चला आता जाऊया पहिलं तिकडे. तर आता मी रावतोलीला पोचलेलो आहे. बघा मौजे रावतोली ग्रामस्थ मंडळ. तर इथे या वाडीवरती जायचं आहे, या वाडीवरती.
खाऊ काका. हा
फोटो पाडता का काय करता?
कुठे काका म्हणता?
हो,
कसला फोटो काढता?
मी आता तुमच्या गावामध्ये आलो आहे, म्हटलं गाव बघायला.
होय काय?
हो मग. <laughs> गोपी आईंचं घर कुठलं आहे?
गोपी यांचं घर तू तिकडे आहे का? होय.
सतीश शिगवण तेच ना
तिथे म्हणजे बाबा हा घर
त्यांच्या आई. ह्या हा घर समोरचा.
तुम्ही ठेवण्याचे ना, ठेवण्याचे ना तुम्ही?
हो, शौर्याचा.
ती शिवल्या काढताना फोटो काढला ना ना, हा, मग ती बघा ती आहे तिथं.
हो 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 हो. आहेत का घरी आहेत?
हो, आहे आहे आहे.
नाही नाही, गेले शेतावर.
या बघा,
गेली.
हो,
ह्या येत आहेत वाटतं त्या.
काय येत आहे?
ही नाही आली.
हा आल्या आल्या, दिसल्या, ओळखलं मी त्यांना. कुठे गेला होता ताई?
ती शिवल्या काढताना फोटो काढला ना तुझा.
बंद केलं काय?
हो हो, आलो तुम्हाला भेटायला. म्हटलं बरेच दिवस भेटलो नाही, म्हटलं जाऊन येऊया काय करतात.
हा, बरी आहेत ना सगळी?
हो हो, त्या दिवशी आले होते ना.
आली होती ती वहिनी.
हो, नाचण्या लावायला आल्या होत्या.
हो, हरीश माझा दोघांचा आले होते.
मग आता लावायलाच गेलेलं नाचणे. काय ठोंबा दिसते.
मग गेला हौर बघाय बाबा, हौर आहे. अजून पाणी भरलेलं आहे ना? हो.
हो, शेतामधून पाणी भरलंय.
मग तिकडे नाही गेलं खाली त्या साईडला पाणी भरलं तिकडे.
कुठे? मी आलो तिकडून रस्त्याने, बघितलं पाणी भरलेलं. हां, त्या आई भेटल्या, भात लावतायत तिकडे शेतामध्ये तिकडे. बघा गावात कोण माणसं नाही, सामसूम सगळं, एक दोन माणसं.
हो बाबा, अजून कामा हात नाही.
शेतावरती गेलेत.
हो, शेतावर.
आईंचं घर. पावसातून घर किती मस्त वाटतात ना, कौलारू घर छान वाटतात. तर आई आहे त्या शेतावरती गेलेला, मी गावामध्ये पोहोचलो म्हणजे त्यांच्या घराजवळ आणि त्यासुद्धा बरोबर टाईमवरती आल्या. तर बघा <laughs> आपल्याला भेटायचं आहे ना तर अशी भेट होतेच. तर बघा आईने पटकन गरम गरम चहा बनवलाय. थांबल्या पण नाही आई, नुसत्या बसल्या पण नाही. तर आपण आल्याने तसंच चहा बनवला आणि बघा बिस्किट पण. हा तुम्ही पण घ्या आई.
मी पण घेत आहे बरं.
हा तर बघा आईंचं घर ना आपल्या जुन्या पद्धतीचं पारंपरिक घर असतं ना त्या पद्धतीचंच घर आहे.
हा ना.
आणि मला वाटतं आपले ना पारंपरिक घरच, आपली कोकणामधले जी पारंपरिक पद्धतीची घरं आहेत ना ते टिकून राहिली पाहिजेत. ॲक्च्युली आपण अशी सिमेंटची डबल माळ्याची बनवतो तर तशी बांधून काय फायदा नाही, जी पारंपरिक घरं आहेत.
ते बाबा काय होतं आता, एकटा पोर ना चार माणसांना पोसायचे. आता पोरींच्या शिक्षण किती, यंदा एक 11वीला गेली.
हो, ते बघा तुमच्यासाठी आणलंय ती पिशवीत, बघा तर काय तुमच्यासाठी आहे.
काय काय आहे काय बाबा मला, अरे देवा रवी.
हो.
मांडे सर मला वाटते, तिकडे मी या बाबा.
नाही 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 नाही. तर बघा अळबी आपल्याला खूप भेटली आणि मी खास करून आईंसाठी आणली. तर आईना वाटलं की मला येता येता काहीतरी भेटली आणि ती आता
हो.
अरे आज अरबी फुटली.
हो. तर
ते भरपूर आणलं.
ही बघ.
हे बघा आईंसाठी आणलेली, तर आई म्हणतात
मला वाटला कसा तो येताना गौरी ती आपली हो आणलं जर आण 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 काहीतरी आण.
थोडीशी
<laughs> पुरतील दोघे ना, नाही तर शिजवून द्यायची थोडीशी वाटीमध्ये, असं करायचं.
दोघींना तर काय मला काय करायचं मला तुझी पिशवी खराब
नाही पिशवी ठेवा ती.
हं?
आई मी घरी ठेवून शिजवून आईंची आठवण मला होती, त्यांनी मला मदत केलेली शिंपल्या पकडायची.
खाऊन. हो म्हणून काय सांगितलं?
मला शिंपल्या पकडायच्या कशा माहिती नव्हत्या.
हा.
हां, तर आईने मला दाखवलं आणि शिंपल्या पण मला दिल्या आणि ती
<laughs> घे
नाही घे
आठवण ठेवली.
घे म्हणा काय वाईट ती.
तुझ्या वान एवढी नको म्हणा, बस नवा कराय पुरता, बस झाला, बस झाला,
बघा आईनं दिला पण आई
म्हणा तरी काय करायचं
नको.
एवढ्या दिलदार आहेत ना, तर त्यांनी बघा शेजारी
हा, बस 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 बस.
धर चांगली.
आई आहेत त्यांना पण दिल्या.
अगं धर, मी तरी एकटी किती खाव.
अगं नको, बस झालंय.
घेऊ चांगली.
हा, धुवायला हवी.
हां पडला बघा.
हया सकाळी कोण कोण भारत विरोध आडव्या ना गेलेली.
मग भेटली?
काय माहिती.
आता उद्याला पण भेटतील आई.
भेटली ना.
हा उद्याला जा, तुमच्याकडे कुठे भेटत असतील ना.
नको.
तर बघा <laughs> आईना दे.
धर ती शिजून किती होती. मला वाटला हा बाबू येते वेळेला वाटतं गौरी ती घेऊन आला हो.
नाही नाही नाही.
टोपा टोपा हसतं चांगलं.
हो, पटापट हात.
तर बघा आईना मी आणली, पण आईनी शेजारी त्या आई आहेत त्यांना सुद्धा दिली. असंच शिंपल्या सुद्धा मला नको नको तरी पण मला त्यांनी त्यांच्या डब्बा भरून होती तर त्यातला अर्धा डब्बा बहुतेक मला दिला, तर तेव्हा सुद्धा विचार नाही केला. अशा आई दिलदार आहेत खरंच. आणि म्हणूनच मला त्यांची आठवण आहे ना, मला शिंपल्यांची आठवण होती. म्हटलं आपल्याला पण काहीतरी भेटलं की आपण पण आईना काहीतरी तरी देऊ. ठीक आहे तर चला मी येत निघतो.
बाबा बाई जेवून जेवून जा.
<laughs> नाही नाही जेवण नको नको नको.
हं?
चला तर, चला तर,
हो, या.
हा, जा.
चला बाय.
हो, बाय.
चला भेटू पुन्हा कधीतरी.
हा हा, जा.
वाणीत नाही सगळ्यांची.
हा हो भेटू पुन्हा कधी.
हो हो. त्यांच्या वळणावरती गाडी जाऊ, चौकात चालू हा.
हो हो.
त्यांच्या जायचो.
तर बघा <laughs> आईंचा दिलदारपणा तुम्ही बघितलात आणि तो दिलदारपणा आपल्याला आवडला, म्हणूनच ती आपल्या आई लक्षात राहिलेल्या आणि म्हणूनच त्यांच्यासाठी आपण अळबी घेऊन आलो. तर हे काय दाखवण्याचा हेतू म्हणजेच काय की बाबा मी मोठे काम बाबा त्यांना अळबी दिली, हे दाखवायचं मला नव्हतंच. परंतु बघा माणूस कसा पाहिजे तर याचं उदाहरण अक्षरशः आई आहेत. तर एकदम मायाळू, म्हणजे खूप म्हणजे असं स्वतःसाठी म्हणजे असं काही नाही की आपल्याला भेटलं नाही तरी चालेल पण दुसऱ्याला द्यायची वृत्ती, ती वृत्ती आहे ना त्या आईकडून मला म्हणजे त्यांची आवडली आणि त्यामुळेच मला वाटलं की त्यांना जाऊन भेटावं पुन्हा. तर इकडे आहे ना, हे गाव आहे ते इकडे कवडोली आहे, इकडे हा रावतोळीची एक वाडी, आता आपण गेलो होतो तिकडे सुद्धा वाडी आहे आणि हा रस्ता जातो केळशीला खाली. तर आलोय ना आपण तर जरा खलाटीत जाऊन येऊया. खलाटीमध्ये लोक बहुतेक भात नाचणी वगैरे लावतायत. ही रावतोली कवडोलीची खलाटी आहे. हो बाबा, हो ताई, नाचणी लावताय? हो, इथं जवळ जाऊन जात होतो, म्हटलं बघूया काय करतायत माणसं. बघा किती खलाटी मोठी आहे. हे सर्व पडीक राहिले शेत. आता शेतामध्ये ना नांगर दिसतच नाही, आता बैलच नाही कोणाचे राहिले. तर हे बघा, आता असे ट्रॅक्टर आलेत सगळ्यांचे, ट्रॅक्टरनी नांगरणी करतात किंवा हे छोटं असं ट्रिलर असते ना, मशीननी सर्व करतात. हे बघा कलाटीमध्ये पाणी पूर्ण भरलंय. बघा समोर तिकडे ना, तिकडे त्या बाजूला जावळे गाव येतं. तर आपण जरा तयारीत आलो असतो ना की शेतामध्ये काम करण्याच्या. ॲक्च्युली माझ्या बॅगमध्ये सर्व महत्त्वाचे पेपर आहेत, नाहीतर मी आता ना इथे थांबलो असतो आणि गेलो असतो कोणाच्या तरी शेतामध्ये काम करायला, मज्जा आली असती. इकडे बाबा वलगण चढते ना भरपूर तुमच्याकडे, पकडले? यायचं होतं मला तुमच्याकडे वलगणीला, पण मला
म्हणजे हा कावील धावाचा मावळा.
हा
हा कावील धावाचा मावळा आहे.
हो.
केशीतून आले ना, केशीतून माणसं.
कोण मासे पकडायला?
एक 8 किलोचा शिवडा धरले.
हो हो आई,
जेवण आली.
नाचणी लावायला.
हो.
आपण दुसऱ्या बाजूला आलोय, तर इकडे पण ना भात खणतायत. <laughs> कोणाचं भात आहे हा तुमचं? हा पूर्ण या पाणी याच्यामध्ये लावायचा आहे. येतो मी उद्याला, लावाल काय?
हो, उन्हाळा लावायचंय बाबू.
हा मग येतो उद्याला, बहुतेक मला टाइम भेटला ना तर येईन मी उद्याला.
हो हो. नाही, ये लवकर ये. लवकर
हा आई, वा आई पण बघा खनन करतायत, बापरे. आणि काय बसायला पण नाही घेतला तिवई वगैरे का?
काय बापू, इकडे पाणी आहे ना जास्त.
मग तिवई न बसायला वाकून वाकून कंबर नाही दुखत आई?
काय मावशी कागद काय?
नको बाबा, मी नाही बा शूटिंग गाडी.
मग काय करतात?
हे काय करतात?
<laughs> बघा आई या वयात पण काम करतायत, मानलं पाहिजे.
मग
हा.
तुम्ही एवढी शेती करता बघ.
हो ना.
लय चांगला काढ हा.
फोटो चांगला काढा म्हातारीचा आमच्या.
माझा काय बघून दे कसा येता येता.
<laughs> तुम्ही व्हिडिओमध्ये तुम्ही जो बोलताय ना तो सर्व दिसणार आहे आणि ऐकणार आहेत लोक.
हा. हो हो हो.
ऐक ना का.
हा मग तुम्ही जे बोलाल ते सर्व.
हा. हा.
बाबू शेवड्या का तू ना?
हो, शौर्याचं आहे.
ही अनंतवाडीतली, ही बाईक पण राहिली, ती पण उंबरची. आणि ती आईच बोलते ना, ती रावतोलची.
अच्छा. हा. हो, मग शेत कोणाचं यांचं हे?
शेत आमचा.
तुमचा?
हो.
म्हणजे भावाचा.
ही आमची, ही माझी नंदच.
आम्ही आला होय त्यांना मदत करायला.
या दोघी जणी नंदा, त्या आल्यात मदत करायला.
हा. अच्छा अच्छा.
या ना, या ना, ही शेत करतात.
त्या धारेच्या तिकडे आमचा गाव आहे.
<laughs>
हो, हो बाबा.
मग त्याच्यात येईल बाबा बोल.
मग काय उंबरशेतच्या.
जाऊन आलो मी आता गावात. उंबरशेतच्या नाही?
मग ते ते धारेच्या वर उंबरशेत.
रावतोली, रावतोली.
मग उंबरशेतवरून तुम्ही चालत आलात?
हा.
हो.
मग येतो आहे तुमच्याकडे पण उंबरशेतला.
काय बाबा?
तुमच्याकडे पण येतो मी एक दिवशी.
हो ते.
नाव कसं तुमचं?
हा?
नाव कसं?
आमचा रोड.
रोडत?
पार्वती रत्नाकर रोड.
अच्छा, पार्वती रोडत सांगितलं की तुमच्या घरी
हा हा.
म्हणजे आमचा मंदिराच्या सामनेच घर आहे.
सांगते. उंबरशेतला मी कधी गेलोच नाही.
मंदिरापासून सामने आमचा घर.
तू बाबू केळशीला गेलास ना?
हा.
केळशीला रिक्षा केलीस का डायरेक्ट तुला नेल मग उंबरच्याचा?
ठीक आहे, ठीक आहे. बघा बघा कशा आई खणतायत, बघा कशा किती फास्ट.
त्या मंदिरा बिंदिराचं किती फोटो काढून घ्यायला
किती वय झालं असेल आई तुमचं?
चालते वय.
60 काय,
तर
70-80 केला तू.
80, 80च्या वरती आहात तुम्ही.
80-90 वर
हा.
आमच्या गावचा साठ होता.
तो तू ही पद्धत
तो आधार हात आहे.
<laughs> आई म्हणतात 60 वय.
ते बाबू न आधार कार्ड वर न ती घातलेली आहे ना, तर त्यांना वाटले 60 वर्ष, पण यांची वय
हा हा.
आधार कार्ड कसं आपलं असं ह्याच्यावर
जास्त झाले.
60 वय असला तर तुम्हाला आता लाडकी बहीण मध्ये मिळेल.
नाही
<laughs>
हा, 60 वर्षाची मी नाही अजून झाला, ती ही काय 60 वर्षाची राहतील?
बाबा, नाही.
हो.
मग आम्ही त्या धाराच्या ठिकाणी होतो, चालत येत आहोत. एवढी वेळ झाली असती तर चालला असता.
बघून घे, बघून घे.
नाही, मी हे काम केलंय आई.
केलंस ना?
हो. हे काय आपण आपलं शेतकरी माणसं आपण.
शेतकरी माणसा.
चला तर आई मी येतो.
हो हो
हो हो ये.
हा, आता काम आहे माझं ग्रामपंचायतमध्ये, नाही तर थांबलं असतं. उद्याला मला वेळ भेटला ना तर येतो मी.
हो हो.
हा, चला. तर बघा शेतावरती आलो ना की घरातून पाणी कधी आणतच नाहीत. अशा प्रकारे शेतावरती उपीड वगैरे असते, तर तोच पाणी पियाचं असतं.
तर चला, हा एक छोटासा व्हिडिओ. तर या व्हिडिओमध्ये एवढंच मित्रांनो. पुन्हा भेटत राहू असेच आपण गावाकडच्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, स्वतःची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते हॅपी राहा. चला तर बाय.